नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सकाळी 4 वाजता उतरलो आहे खेडला, मांडवीने आलो आहे मुंबईतून, कोकण कन्याने आलो आहे खेडला आता उतरलो आहे मी.
कोकण
आणि तुम्ही बघू शकता एवढा आज धुका आहे, खूप थंडी पडते आणि
13 सेल्सिअस टेम्परेचर 13वर,
एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, स्वेटर घातला आहे तरीसुद्धा थंडी लागते आज.
टेम्परेचर
आणि टेम्परेचर खूपच मायनसमध्ये आहे, 13 अंश सेल्सिअस टेम्परेचर आहे.
13 13वर गेला.
आणि बघा आता डेपोमध्ये पण बघा, इकडे हे रेल्वे स्टेशनमध्ये आहे ना, इकडे बघा पब्लिक पण कोण नाही आहे, थोडीच लोकं आहेत आणि सर्व शांतता आहे. बघा तिकडं आता तुम्हाला दाखवतो, इकडे बघा बाहेर पण कोणच नाही. बघा इथे तो आहे ना, इकडे काहीच नाही, पूर्ण सर्व शांतता आहे. आणि बाहेर बघा धुकं, एवढं धुकं आहे ना इकडे वरती, इकडे पत्र्यावरती पारू पडतोय, तर त्या पारूचं ते वरनं पत्रे पण गळतायत खाली आणि त्याचे टिपके खाली पडतायत सगळे. आणि ह्या बाकांवरती पण बसायची सोय नाही हो, म्हणजे एवढे बाकं थंड झालेत ना, असं टेकलं बूड ना तर जाम थंड थंड आहे. आणि विशेष मला आज भेटला आहे, ज्या गाडीने मी आलो त्या गाडीतून आला आहे स्वप्नील, आपला क्लासमेट आहे. आणि हा माझ्याबरोबर उतरला आहे आणि तो पण थांबला आहे, कारण आम्हाला आत्ता घरी जायला गाडी नाही आहे. तर किती वाजेपर्यंत थांबायचं? 6 वाजेपर्यंत?
5 5 5 5.5 5.5.
हां, 5 वाजेपर्यंत थांबणार, 5:30पर्यंत थांबणार, मग जाणार हायवेला वरती. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपण मागच्या व्हिडिओ बघितले आहेत, हायवेपासून मग आपल्याला गाड्या भेटतात त्या. तर पुढची जर्नी बघूया. खास एवढं काय नाही, पण थोडं काम होतं त्यासाठी गावी आलो आहे. तर पुढची जर्नीसुद्धा बघूया.
हॅलो, LTT Madgaon येथे आहे का क्रॉसिंग विचार.
आणि मित्रांनो आता येते LTT Madgaon गाडी, तर अनाऊन्समेंट झालेली आहे, 4:30 वाजलेले आहेत आता. आणि LTTवरून आता ही दुसरी गाडी आलेली आहे 4:30 वाजता, LTT Madgaon गाडी आहे ही. बघा धुकं किती, एवढं धुकं लागलं आहे. आणि गाडीचा उजेड बघा, गाडी तर दिसत नाही आहे पण गाडीची हेडलाईट दिसते बघा, जवळ आली तरी गाडी दिसत नाही आहे.
किती खाली आहे.
हा अरे खाली आहे गाडी पूर्ण, या गाडीला गर्दी पण नाही आहे.
ही गाडी खालीच असते.
LTT Madgaon खाली आहे गाडी. तर मित्रांनो आमच्या पाठीमागून गाडी आली, गाडी खाली आहे. पण आम्ही ज्या गाडीने आलो ना ते गाडीला फुल गर्दी होती, कारण सगळी आता बरीचशी तरुण मंडळी गावी आलेत, क्रिकेट मॅच वगैरे आता गावी आहेत तर त्यासाठी आलेले आहेत गावी. त्यामुळे ना आम्ही आलो त्या गाडीला खूप गर्दी होती. आणि आता ही LTT Madgaon गाडी आलेली आहे ना ती खाली आहे.
त्या गाडीला नेहमीच गर्दी असते.
हां, हिला एवढी गर्दी नाही आहे.
आता हिच्या मागून येणारी गाडी भरून येणार,
डबे बरेचसे खाली आहेत. हां, याच्या मागून येणार ती भरून येईल, ती भरून येईल.
ती भरून येणार.
तर आत्ता वाजलेत सकाळचे 6 वाजलेत आणि अजून आहे काळोख. आणि लवेलला आलोय आता, लवेल नाक्यामध्ये आलोय आणि माझ्याबरोबर माझी बहीण आहे आणि भाची पण आहे. स्वप्नील आला आहे, पण स्वप्नील आता ते आमच्या विनोद भाऊंची रिक्षा आहे तिकडं, तर तो आता रिक्षाने चालला आहे ते घरी खाली रेमजेवाडीमध्ये. स्वप्नील भोसले. आम्ही आता लवेलपर्यंत बरोबरच आलो. तर तो आता रिक्षाने रेमजेवाडीत चालला आहे आणि आम्ही आता इथे बघा लवेलचा ह्या लवेल नाक्यामध्ये बघा इथे शेकोटी केलेली आहे. तर आता आम्ही इथं थोडी शेकोटी घेणार आहे. बघा हे आपले रिक्षावाले काका आहेत. काय काका नाव आपलं?
शिरकर.
शेरकर. इथले ना का दाबलातले ना? अच्छा, हे दाबलातले आहेत.
हो, बर.
किती वाजता आला सकाळी?
4:30ला आहे.
बापरे, थंडी जाम असेल इकडं.
नाही, जाम होतो
सकाळी आले इथे आणि थंडी खूपच आहे. आणि अजून कालोख आहे, बाहेर अजून असं काही दिसत नाही बघा. दुकानं पण सगळी बंद आहेत. नाक्यात रिक्षा पण नाहीत आता काही. इथं ही एकच रिक्षा आहे इथे. आपली विनोद भाऊंची रिक्षा होती, तो स्वप्नील घेऊन गेला आता रेमजेवाडीमध्ये. आम्ही थांबलो आहे आता थोडा वेळ. आम्ही आता शेकोटी इथं शेक घेतो, थोडा शेकोटीचा थोडा शेक घेतो आणि मग थोड्या वेळाने निघतो, कारण खूपच गारटलोय.
चालू आहे. <laughs> आणि मग
म्हणजे एवढं गारटलोय ना की एक वेळ ना बर्फाच्या लादीवर बसायला परवडला, पण या थंडीत बसायला नाही परवडला, एवढी थंडी आहे गावाला. आणि आज शनिवार पण आहे. तर हे बघा, हे लवेल नाक्या तिकडे नाही, हा हायवे मुंबई गोवा हायवे इकडे.
मी आता शेकोटीचा दग घेतो थोडासा. तर मित्रांनो, गावी खूप थंडी आहे आणि ट्रेनला एवढी गर्दी होती ना, जाम गर्दी, जाम म्हणजे खूपच गर्दी, जाम गारटलंय. पणा एवढी गारटले ना, जाम पणा गारटले. पणा कुडकुडतच होती.
थंडी वाजते.
पणाला खेडला आली, पणा खेडला गाडीतून उतरल्या एवढी कुडकुड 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 करत होती.
जाम थंडी आहे.